बघा या ठिकाणी मी तुमच्या समोर आरशातील प्रतिमा, आता आपण पाण्यातील प्रतिमा बघितली ना, आरशातील तशीच असते, फक्त इकडच्या साईडला असते ती. आरशातील प्रतिमाही त्याच प्रकारे असते, फक्त तिची साईड चेंज असते, हे इकडच्या साईडला असतं. मग काय होतं, आता हा जो डॉट आहे इथे, तो हा डॉट इकडे कडीला जातो. हम्म बघा माझ्या ठिकाणी थोडी माहिती याविषयी इथं दिलेली आहे. सारखी आकृती, फक्त प्रतिबिंब या साईडला बघा, यम इथं, ये इथं आणि हे यम इकडं, अशा पद्धतीने होत असतं. हे सेम टू सेम आहे तसंच. आता बघा इथं याच्यामध्ये जर आपण बघितलं, त्याच आकृती दिल्या इकडे त्यांनी, फक्त थोडस तसंच आहे, सेम टू सेम, फक्त साईड बदलली, साईड साईड चेंज झालेली आहे. बघा आपण याच्यातले काही प्रश्न करून बघू. काही सेकंद फक्त एकदा कट करू द्या मला हे थोडेसे, मग आपण याला सुरू. कशाला लिहिताय स्क्रीनवर, लिहू नका. चला करूया पहिल्यापासून सुरुवात. सांगा दुसऱ्याचं उत्तर सांगा सगळ्यांनी, दुसऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर सांगा, सांगा लवकर लवकर. चॅट बॉक्स मध्ये टाका, तुमचं माईक चालू करत नाही मी, खूप बोलतात तुम्ही माईक चालू केल्यानंतर. चला करा सगळ्यांनी. हा, तर आलं का याचं उत्तर दुसऱ्याचं? कसं होईल याचं बघूया आपण या ठिकाणी.
हे बाण्याच्या जवळ आला पाहिजे इथंच, आणि ते जे आहे तर ते तुमचं काय उत्तर आहे बघू द्या मला. एक नंबर इकडे जाणार, हे इथे येणार, हे एक नंबर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, आणि स्क्रीनवर कृपया लिहू नका तुम्ही, मला ते कट करावं लागतं तुम्ही लिहिलेलं. स्क्रीनवर का बरं लिहिताय तुम्ही? हा, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या सगळ्यांनी चॅट बॉक्समध्ये. आलं सगळ्यांचं? किती नंबर आलं बघा, दोन आलं सगळ्याचं, दोन. ओके, हे जवळ येणार इथं, हे इकडं जाणार, हे इथं जवळ येणार, हे इथं येणार, हे बरोबर आहे, दोन नंबर बरोबर आहे. चला पुढचं करा, चार नंबरचा प्रश्न, चार नंबरचा प्रश्न करा सगळ्यांनी.
टी शर्ट त्याला वाटलं.
चार उत्तर बरोबर आहे.
पुढचा प्रश्न करा. समजत आहे का सर्वांना?
हो सर.
हो सर. हो सर.
हो सर.
हा पाचवा प्रश्नाचं उत्तर सांगा, मग पाचव्याचं उत्तर सांगा.
हो सर. सर.
तीन.
चार. पाचव्याचं तीन सर.
हो सर. तीन.
पाचव्याचं तिसरं सर.
तिसरं. हे बघा, हे इकडं गेलं,
पाचव्याचं तिसरं सर.
बरोबर आहे तिसरं. चला सहाव्याचं सांगा, सहाव्याचं. हा वरचा पांढरा गोल आरशामध्ये कुठं जाईल बरं? इथं होईल. हा असा होईल. दोन नंबर. हा बघा आता खालचा प्रश्न. चला याचं काय आलं तुमचं? हा एक नंबर बरोबर, एक नंबर बरोबर आहे. आठवा प्रश्न. आठवा प्रश्न. आठव्याचं तिसरं येते सगळ्यांचं. आठव्याचं तिसरं. ओके, तिसरं बरोबर आहे. नववा.
नवव्याचं तुमचं आलं तिसरं का बी, हे जवळ येणार तीन नंबर. दहावं, दहावं बघा सगळ्यांनी, दहाव्याचं उत्तर द्या. हे पहिलं नाही येणार, चुकलं. हे दुसरं येऊ शकतं. तिसरं म्हणजे त्रिकोणाला हे चुकलं, हे चुकलं, दुसरं बरोबर. अकरावं सांगा, हे अकरा नंबरचं आहे, बारा नंबर, अकरा नंबर सांगा. चला सांगा अकरा नंबर सगळ्यांनी पटापटा. आलं का सगळ्यांचं? एक नंबर, अकरावं एक number. Okay good, right. Next बारावं, बारावं सांगा, तीन नंबर बरोबर. तेरावं सांगा चला, तेराव्याचं उत्तर काय येणार आहे आपलं? हे इकडचं हे हे या साईडला जाईल, हे येईल का? हो, तीन नंबर बरोबर तुमचं. चला चौदावा करा. हॅलो, हो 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 चालतंय. तरी तुम्हाला ते.
काय आलं सोळाव्या? आपण हा केलं सोळाव्याचं काय आलं सांगा, सोळाव्याचं सांगा.
तीन नंबर.
तीन नंबर सोळाव्याचं.
तीन
ओके,
तीन नंबर.
पर्याय क्रमांक तीन.
असं होईल, हे खाली हे इकडून इकडे जाईल. ओके, तीन नंबर. सतराव्याचं सांगा, सतराव्याचं,
सर चौथं.
सतराव्याचं नक्की
सर
चार.
हंड्रेड पर्सेंट शुअर.
तो
Yes sir.
हे तर नाही येणार, हे पण नाही येणार, हे
पर्याय क्रमांक चार.
चारच येईल का? हा चारच येईल, हे पण नाही येणार, हे येईल का?
हो सर.
अठरावं बघा आता, अठरावं एबीसीडी दिली त्याच्यामध्ये बघा, ई इकडचं ई तिकडे गेल्यावर कसं होणार आहे?
सर पहिलं.
सर सगळ्याच पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक एक.
हम्म बघा असं करतात, असं करतात. मग तुम्ही तुम्हाला बोलण्याची संधी दिली ना.
सर पर्याय क्रमांक एक. तीन नंबर सर.
येस. हम्म
सर पेपर पाठवा ना.
हो हो, पेपर तुम्हाला इंग्लिशचा तयार आहे, तो टाकतो मी लगेच. हा हा, कालच्याचा इंग्लिशचा तयार आहे. किती आलं अठराव्याचं आपलं उत्तर? अठराव्याचं सांगा एकदा.
पर्याय क्रमांक एक.
ऑप्शन नंबर वन सर अठराव्याचं.
हा, ऑप्शन नंबर वन नक्की.
हो हो सर.
ओके, एकोणीस आणि वीस दोन करायचे आपल्याला.
सर.
सांगा एकोणीस सांगा.
एकोणावीस सर.
एक सर.
सर एकोणावीस.
पर्याय क्रमांक
हम्म
सर अठरा तीन नंबर आहे.
सर पर्याय क्रमांक
पर्याय क्रमांक एक
एक सर एकोणावीस. पर्याय क्रमांक
आणि शेवटच्यात
पर्याय क्रमांक एक.
चार. चार.
चार, चार.
चार.
Okay okay, right right right.
चार.
मी तुम्हाला पेपर टाकतो लगेच. हा, तो इंग्लिशचा आणि याचा पण देतो, पण आता आता होईल का काय मी त्याचा बघतो, ट्राय करतो मी.
सर.
ठीक आहे.